इन्व्हेस्टमेंट का करणं गरजेचं आहे? जगातला प्रत्येक देश एक गोष्ट करत असतो, त्या देशांनी प्रत्येकाने जर ती गोष्ट नाही केली तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची गरजच नाहीये. आणि ती गोष्ट कोणती आहे तर फियाट मनी, म्हणजे पैसा. प्रत्येक देश हा पैसा छापतो आणि पैसा छापल्यामुळेच खरं तर महागाई वाढत असते. आणि ही वाढलेली महागाई आपल्या भविष्यासाठी, भविष्यातल्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आपल्याला त्याच्यावरती मात करण्यासाठी खऱ्या अर्थानं इन्व्हेस्टमेंट आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि जर आपण इन्व्हेस्टमेंट गांभीर्याने घेत नसेल तर हा महागाईचाभस्मासुर जो तुमच्या माझ्या घरामध्ये आहे हा राक्षस मरत नाहीये. ह्या महागाईच्या राक्षसाचा वाढीचा दर आहे तो 8 ते 10% आहे. काही केसमध्ये एज्युकेशन फील्डमध्ये 11-12% पर्यंत आहे. तर आपली इन्व्हेस्टमेंट ही या महागाईपेक्षा 1-2%, 4% एक्स्ट्राची पाहिजे. आणि हे तेव्हाच साध्य होतं ज्या वेळेस आपण इतरांच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो. इतरांच्या बिझनेसमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंटच खऱ्या अर्थानं ह्या महागाईपेक्षा 2-4% एक्स्ट्राची रिटर्न देत असते आपल्याला. आणि म्हणूनच म्युच्युअल फंडच्या माध्यमातून आपण इतरांच्या बिझनेसमध्ये सहजरित्या आपण गुंतवणूक करू शकतोय. धंदा वाढला, तो बिझनेस वाढला, ती कंपनी वाढली तर त्याचा डायरेक्टली आपल्याला फायदा होत असतोय. म्हणूनच म्हणलं जातं म्युच्युअल फंड सही आहे. तुम्ही गुंतवणूक करत नसाल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकताय कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे.